तू इकडे ये रे, तू इकडे, असं करू नका. आता हा कुठे गेला, तो कुठे गेला, ये नाही, ये चालता का? तर प्रत्येकाने आपल्या घराचे हे लक्ष ठेवायचं आणि पर्यावरण उभे राहायचंय. चला, गणपती बाप्पा.
अरे तनया. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचा स्वागत असा आपल्या यूट्यूब चॅनलवरती आणि सगळ्यांका माझ्याकडनं शुभ सकाळ, गुड मॉर्निंग मित्रांनो. तर मित्रांनो, आमची दगडचा काम करून झालेला असा, म्हणजे दगड खडका बनवलेली असत, तेका फक्त शेडिंग द्यायचा, म्हणजे दगडांचो कलर काळोच असतलो, फक्त तेका ग्रीन कलरचा शेडिंग, म्हणजे पावसात जसं आपला त्या शेवाळ पकडताना तसल्या शेडिंग द्यायचा. तर त्या शेडिंग देऊसाठी दोन पेंटर इलेले असतात, तर ते पेंटर आता पेंट पेंटिंगचं काम सुरू करतील. तर मग आता आम्ही हिला वरती जरा कॉम्प्रेसर नेऊसाठी कॉम्प्रेसर नेऊ केला आणि जरा कपडे धुवायचे पण जरा वांदे होते आमचे, त्यामुळे इकडे वॉशिंग मशीन ठेवलेली आहे, ती पण नेऊची आता. आणि तो तिकडे कॉम्प्रेसर आहे, तर आपलं कॉम्प्रेसर नेऊचो असा, बघूया. तर चला जाऊया खाली वॉशिंग मशीन घेऊन, पहिला जाऊया कॉम्प्रेसर. काय उमल्या काही दिसतच नाही. खया ए होय, त्याचे पाय बहिणा थरथरत नाहीत ना. वडाचे पारंबे आमका होयत वडाचे फांदे, त्यासाठी अमोल चोडला वडाच्या झाडावरती, बाजूकच असा झाड तो हॉल आणि इकडे वडाचा झाड. अमोल अमोल हाय. वाजले एक वाजलो. तर वडाचे वेली काढूसाठी आम्ही इल्लाव, म्हणजे अमोल इल्लो. हय बारीकच, हय जरा लांबच शॉर्टिंग करून ठेवल्यानच आपल्या झाडाच्या स्ट्रक्चरवरती उभे सोडूचे असत, असे सोडूचे ना ते, म्हणजे झाड बाबा वाटा काय झाडाचं, झाडाची वेली खाली जसा वाटा काय, त्यासाठी घेऊचे ते.
तर वडाचं झाड बाजूकच होता म्हणून काम झालं. आधी पहिली गोष्ट बाजूकच ना पाण्याच्या टाकी असत
बिल्डिंग देतो, झाड देतो, झाड देतो.
मोठा झाला ताईला.
अरे हा मारूच देतो तिकडे तो नको मग जाऊया.
हा मारलं नच नाही अजून करतं का?
अरे तिकडचं मारलं त्याकडेचा खालचा.
खालचा मारूचा रे थैला, तू कागद येतलो तेव्हा तर मी घेतलं. तो हय ह्या करताना काम करता म्हणून थंय मारूक नाही कागद हे. हय मार लोखंडार मार, ह्याच्यावर मार. असा शेडिंग येणार आहे बघा, असा शेडिंग येणार. ह्याच्यावर वरच्या वरती शेडिंग, त्याच्यानंतर मग अजून एकदा स्पंजने. तर अमोलाने मी हिला भोगद्यात भोगद्याकडचो आपल्या क- कागद मारूचो हा. भोगद्यातली खडकं बनवची होत. ह्याच्या अगोदर अशी बनवली होती पातळ कापडान. तर पातळ कागदान बनवला तर बाहेरच्या लाईटचा इफेक्ट आतमध्ये दाखवूक लागला, म्हणजे दिसाक लागला. जे आम्ही सपोर्टला आतमध्ये ज्या बेळाचा पात ह्या टाकला होता चटई, ती दिसाक लागली. म्हणून आता परत मग ह्यो झाड आणला. म्हणून आता इकडं इकडे मारले मी सकाळी एक, आणि मग नवीन आणल्यान आणि मग आता परत आता मारू घेतला संपूर्ण भाग. बघूया. <laughs> ते ह्या जरा कशासाठी करूच असतं तर सांग, असा कशासाठी करूच असतं तर सांग.
हे चुरी म्हणजे दगड दिसायला पाहिजे. अशी चुरी झाला की दगड दिसतो, दगडासारखा, म्हणून ते अशी चुरी करणार.
हा किंवा दगडाची जशी ह्या, हा पण तुझी स्टाईल वेगळी आहे चुरी करूची.
चुरी झाल्यावर
हा चुरी करूची तुझी स्टाईल वेगळी आहे.
हा चोरी करूची स्टाईल वेगळी आणि हा चुरा करायची स्टाईल वेगळी. हा कागदाचा चुरा.
हे बघा थोडक्यात काय माहिती आहे, आता हे जे लाईन तुमका दिसतात हे हे दगडासारखे दिसतात ना, त्यासाठीचा स्ट्रक्चर म्हणजे त्याच्यासाठी ती आयडिया केलेली आहे की बाबा हा <laughs> जाऊन.
बहुत अच्छा हा लग रहा है, कडक वाटतोय. आणि ही लाईट जी असता ना, लाईटीमुळे तर एक नंबरच वाटता. कारण काय ना, येलो कलरची लाईट गोव्यात सूट होता, इफेक्ट चांगलं मारता, म्हणजे एकदम भारी वाटतं. जे गोव्यात जे प्रॉपर येलो कलरची लाईट असतात ना, तसा फील येतं थोडा जरा मस्त. तर हे असं आपल्या व्हेंटिलेशनसाठी ठेवलेलं असा. चला आपण आता इथपर्यंत मारत आलोय, बघूया आता इकडचा पण मारू बाबा आता साफसूप साफसूप. तर झालो आलो आता झोपाचं टायमिंग. तर सगळ्यांना गुड नाईट, आपण भेटाया उद्याच्या उद्या उद्या. चला एकदा बघून घ्या कसं वाटतं आता. असा बॅनर टाकून आमका झोपायला लागतं लाईट. चला गुड नाईट. शा लक्ष लक्ष लक्षच देत नाही आज, काय खरं नाही आज. काय जो का कालपर्यंत बोलावतो, आज शांतच झालो. येळावरती येळावरती जावचा वाटता इंजळ्या का. चला जाऊया, भूक लागली नाही आमल्या, भूक लागली नाही वाटत.
के अंदर ही लगा के ले लो थोड़ा। और इसमें ना लाइट छोड़ने वाला हूँ मैं, तो लाइट का ग्लो दिखने के लिए ये कलर थोड़ा ऊपर का ऐसा बाहर थोड़ा रख के चलो नाश्ता करेंगे।
चला चालू केलेलं आहे घर बघ सांगतो. तर मित्रांनो हे असत वेली, काही वेली दाखवची असत, म्हणजे खणकावरनं खाली असे लोंबणारे वेली दाखवचे असत. त्यासाठी हे वडा वडाच्या फांद्यांका जी वेली होती ते तोडून आम्ही आणला. हे तिकडे आता लावचे असत, तर कसे लावचे ते तुमका थोडं वेळा दाखवीन. त्या अगोदर एक मी लावून बघितलं होतं, म्हणजे कशी दिसतं यासाठी ते तुमका दाखवते मी.
असे आपल्याला सोडू दे असत खाली. हे बघा इकडे एक लावलेलं आहे, तिकडे एक झाड असा. तर बघूया नंतर कसं वाटतं आता वेली वगैरे लावल्यानंतर. इकडे एक झाड काल तयार केल्याने कलर मारतोय का अजून? अमोल भाई नाश्त्याचा टायमिंग झालाय. काय आहे नाश्त्याला? नाश्त्याला काय?
हा हा
ये हमारा इधर का चाय वाला
चालेल.
आजचा नाश्ता. या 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 या. चला नाश्ता करून घ्या पटकन. इकडे असा मित्रांनो माड, माडात पण उद्या कसं वाटतं करून कलर काढलेलो असा, फक्त आता जराशी वाईट सेटिंग व्यवस्थित म्हणून. तर मित्रांनो झालो असा आता जेवणाचा टायमिंग म्हणजे रात्रीचे वाजले असत अकरा. तर आता आपण जाऊया आणि उद्या सगळे आपण भेटूया. तर जेवणात काय असा पहिला आता आपण बघूया जाऊन काय असं आता. तर जेवूचे असं आम्ही, मी असं आहे, अमोल असा आणि माझा भाव असा, बाकीचे जेवले मगाशी. तर आम्ही जरा हंडीची प्रॅक्टिस करत होतो, म्हणजे मी हंडीची प्रॅक्टिस करत बाजूकच ग्राउंड आपला मैदान तुमका तर माहितीच असा, तुम्ही बघला असला. त्या प्रॅक्टिससाठी मी थंय गेलेलो आहे. तर मग म्हणून उशीर झालो होता. तर आता जेवून घेऊया. सगळे झोपले आहेत दिसत. बोल बोल परत काय?
मेथीची भाजी आणि भेंडीची भाजी
हा आणि
आणि चपाती.
आणि भात.
लोणचं नाही, कोणता कोणता.
<laughs> तर चला आता आपण जेवायला बसतोय. जेवणासाठी आहे चपाती, जसं अमोलने सांगितलं तसं, आणि मेथीची भाजी आहे, भेंड्याची भाजी आहे, त्यानंतर इकडे मसूरची आमटी आहे आणि आपल्या इकडे भात आहे आणि आपल्या इकडे भाऊ बसला आहे. तर सगळे जेवायला बसले आहेत. भेटू आपण आता डायरेक्ट उद्या. उद्या आपला कामाचा शेवटचा दिवस असेल,
पियुष मग काय तू आता सध्या
बघू काय तर. हंडीच्या दिवशी आपल्याला जायचं असा आगरीपाड्यात. चला मग अमोल बाय, एक बार गुड नाईट बोल.
Good night.
चला बाय बाय, उद्या आपण भेटू.
हा, गुड नाईट.
फोडला. तर मित्रांनो आता थोड्या वेळात हंडी फोडतेला आणि हंडी फोडीच्या अगोदर नाचतात, डीजे बीजे लावून मजा करतात. आमका नाचूक बोलवतो, पण अजून आम्ही जेवलाव नाही आहो.
गणा धावरे मना पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला धावरे. गणा धावरे मना पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला धावरे.
मुळीच नव्हता रे कान्हा, कान्हा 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 माझ्या मना,
मेंगे
तुझ्यासाठी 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 आले बना. बाई पुसली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई पुसली माझी बांगडी बांगडी बांगडी.
पाणी आणलं. अरे मूड येतो विचारून आता. काय माहित आहे ना फुटतली की नाही. तर मित्रांनो हंडी बघू शकता तुम्ही किती उंच असा ती बघा.
काय चॅनलचं नाव आपल्या चॅनलचं नाव काय भावा?
आम आमचं कोकण.
आमचं कोकण.
लाईक कर, सबस्क्राईब कर भावाला.
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आपल्या भावाच्या व्हिडिओ.
चॅनलचं नाव काय आपल्या? कोकण.
आमचा कोकण, आमचा कोकण, आमचा.
आमचं कोकण, आमचं कोकण, आमचा कोकण.
पाऊस नाही आला, झाडाची पानं.
व्हिडिओ बनवतोय.
हा चालू आहे काय? ऐसे देख ना लव.
येस, मचवा मचवा पब्लिक.
ओके हो या.
सार्वजनिक उत्सव समिती दरवर्षीप्रमाणे
अनुज मंडळी लगेच आलो.
ओके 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 भाई.
उत्सव साजरा करीत आहे. आणि ह्या मुलांना, कार्यकर्त्यांना काही दुखापत न होता जे दहीहंडीचा उत्सव व्यवस्थित साजरा होऊन दे रे महाराजा. गणपती बाप्पा मोठे मामा की
बोल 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 बजरंग बली की जय, बरस सोन्या माते की जय, बाबा की.
टाक तिकडे लाग. एक ठेवून दे तिथे. हा बस तिकडे टाक. चला घाबरू नका. इकडे या. उद्या आपण इथून निघणार आहे. एकही मुलगा दारू प्यालेला नाही पाहिजे. दुसरी गोष्ट, बाईक वगैरे ज्यांची असेल रफ ड्रायव्हिंग करायची नाही. तुम्हाला ना बाईकवाल्यांनी लक्षात ठेवा. आणि डबल सीट, ट्रिपल सीट नाही. बस वगैरे आहे आपल्यामध्ये, बस वगैरे आहेत ना? हा बस आहे. ट्रिपल सीट जाता कामा नये. प्रत्येक याच्यावर डबल सीट, सिंगल जाणार ना डबल सीट, पण सिंगल कोण बसता नाही पाहिजे.
दुसरी गोष्ट, आता हे प्रत्येक वेळेला ना हे ये रे ये रे ये रे सगळं करू नका. त्यांचा पहिला थर थर आहे, त्यांनी तिकडे जागेवर लगेच उभं उभं राहायचं आहे. आता तू ये रे तू ये रे वगैरे नाही.
तुला शोधतोय तो रुपया दा.
पहिला थर जो आहे तिकडे लागेल, त्यानंतर पहिला थर दुसरा, दुसरा थराचे कोणी लगेच ताबडतोब तिकडे. नाही आता तिकडे गेल्यानंतर लक्षात ठेवा, तिकडे गेल्यानंतर ये तर प्रत्येकाने आपल्या थराचे हे लक्षात ठेवायचं आणि उभे राहायचं आहे. चला गणपती बाप्पा.
मोरया.
बोल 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 बजरंग बली की, अबे माते की, जागे वाले की, गणपती बाप्पा जागे वाले की.
मोरया. आई लाईट रे.
पुढे वा रे, पुढे वा, पुढे वा.
एक नंबर बाबू, एक नंबर, एक नंबर.
काय पडलं
भारी बोलले.
माझा
आई
माझा
हा.
आम्ही उभे राहिलो की सर लागणार.
डायरेक्ट युट्यूबला दिसणार आहे. रुपया भारी जवली.
तनया.
वेगळे काय प्रोटेक्शन वेगळे.
बोल बोल बोल, काय तर बोल. काय झाली? चला, जेवायचा टायमिंग झालाय, आता जेवण आहे. व्हेज फ्लॉवर भात.